असं बोल हा, बोलशील ना, लाजू नको ना, बोल ना.
नुसती ओव्हर ऍक्टिंग चालू आहे तिची.
तिकडे बघ. इथे ना भरपूर वार आहे, त्यामुळे चूल भिजते आणि धूर होतोय असं होतंय. थोडा स्ट्रगल चालू आहे आमचा.
गाईज, ही पूर्ण जाम लाजतं वाटते. तर गाईज, आज आम्ही ना राईमध्ये आलोय. तर मग हे बघा, आणि मस्त आता तुमची Daryachi Nakhvin अजून येते, तोपर्यंत मग आम्ही आता दर्शन करून घेतो आणि मग मंदिरात जाऊ. गाईज, तो मंदिर आहे, तर तिथे हा नवीन बनला आहे. तर आम्ही आता तिथे तुम्हाला दाखवतो काय काय आहे. आता आम्ही मंदिरात चाललोय. हा बघा, मंदिरात पण थंड थंड वाटतं एकदम. तिथे अजून एक मंदिर आहे, तिथे पण जाऊ आपण. ही वाव मांजर, इथे पण एक आहे. इथे काम चालू आहे वाटतं, मस्त केलंय. इथे पण एक मंदिर आहे. हे खूप सुंदर आहे एकदम.
काहीच आता आम्ही मंदिरातून आलो घरी. घरी नाही, इथंच आहो. अजून Daryachi Nakhvin आलेली नाही आहे.
नाही. तर चला नंतर भेटूया, बाय.
आम्ही चिकन पण आणलाय.
ते पण नंतर तुम्हाला रेसिपी दाखवू.
अशी बोलतो का बनवणार तूच.
आमची मावशी बनवणार आहे रेसिपी म्हणून मी सांगते.
तर आता बनवून झाल्यावरती बघू मग कसं लागतं.
बाय.
हाय, आज आम्ही राईत आलोय पिकनिकसाठी. आज संडे आहे म्हणून मुलांना पण सुट्टी आहे आणि आमची पण सुट्टी आहे, त्यामुळे आम्ही राईत आलोय. मस्तपैकी जेवणाचा प्लॅन केलाय. जागा शोधतोय छान हवेशीर नदीकाठी जागा शोधतोय. जागा छान अशी मिळाली आहे आम्हाला. तुम्हाला व्ह्यू दाखवते मी, किती सुंदर आहे. सगळी ताडाची झाडं आहेत. किती सुंदर व्ह्यू आहे बघितलं, मस्त.
मस्त अशी सावलीची जागा आहे आणि मस्त ताडाची झाड आहे तिथं.
इथे कुठे? इकडे या, इकडे बसा तुम्ही. इकडे तुम्ही क्लीन करा.
ही बघा, ही दोघं चंगू मंगू भरती. आणि गाईज इथं मस्त नदी पण आहे. इथं पप्पा.
चला पटापट वीट मांडा इथे लवकर. तिथे तंदूर करू आपण.
असा नदीच्या इथंच व्ह्यू आहे मस्त.
सगळं केलेलं
नदी आहे.
या तुम्ही हे सामान करा, करा, करा. पटकन जेवणाचं
एक चूल पेटवायला चार चार जण आणि ही लोक इथं बसले.
ये घे, चणे घे. तू बसून खाणार ना का खाणार आहोत?
हे गब्बर.
मला इकडे बसू दे. टेबल पण काढलेलं.
फायनली भेटलेली आहे आग. मस्त तिथे नदी पण आहे.
चूल पेटवली आहे की साईडला, आणि एक साईडला तंदूरसाठी सुद्धा पेटवून ठेवलेली आहे. थोडंसं तेल घालून घेऊया. आणि आम्ही ना आज लॉलीपॉप बनवायला आणलेत, चिकनचे लॉलीपॉप आणलेले आहेत. बघू शकता, मी घरूनच स्वच्छ धुवून आणलेलं आहे. आता आपण याला मसाले लावून मॅरिनेट करून घेऊयात. सर्वात आधी मीठ लावून घ्यायचं आहे, थोडी हळद लावून घ्यायची, लसूण, अद्रक, मिरचीची पेस्ट मी घरूनच करून आणलेली, ती घालून घ्यायची बऱ्यापैकी. थोडी शिल्लक ठेवायचे कारण आम्ही तंदूर बनवण्यासाठी सुद्धा लेग पीस आणलेत, तर त्यासाठी अर्धी ठेवून द्यायचे. आहे चिकन मसाला आणि एक मसाला आम्ही घरीच विसरलोय, त्यामुळे तो मसाला इथे आता मी घालत नाहीये. दही घेतलेलं आहे, दही असं घट्टसर दही घ्यायचंय, इथे अगदी थोडंच घेते. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. इथे एक अंड घ्यायचंय, अंड फोडून टाकते मी आणि अंड सुद्धा पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय.
ती बॅटरी
छान असं बाइंडिंग येण्यासाठी आपण अंड्याचा वापर करतोय. याच्यावर नंतर आपण कॉर्नफ्लॉवर आणि थोडा मैदाही घालणार आहोत, त्यांनी छान असं बाइंडिंग येईल.
मग आपण लावून द्या तिथे
तो थोडं कॉर्नफ्लॉवर लावून घेते.
4, 4, 3, 4 ते 5 चार्जर आहे. मी पाठी उठलो ना.
कॉर्नफ्लॉवर घेतलाय, थोडा मैदा घ्यायचा आहे. मैदा कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तेल आपलं इथे छान तापलंय. इथे ना भरपूर वार आहे, त्यामुळे चूल विजते आणि धूर होतोय असं होतंय. थोडा स्ट्रगल चालू आहे आमचा. ठीक आहे, आपण जंगलात आलो, हे असं होतच. इथे आपले लॉलीपॉप फ्राय करण्यासाठी तयार आहेत. आपण एक एक करून सोडूयात. लॉलीपॉप टाकताना ह्याच्या आधीही एक मी व्हिडिओ बनवला होता, तेव्हा ही ट्रिक सांगितली होती. लॉलीपॉप टाकताना असं डायरेक्टच सोडून नाही द्यायचंय, 2-3 वेळा असं उचलायचंय आणि नंतर असं सोडून द्यायचंय, जेणेकरून काय होतं की कढईला हे लॉलीपॉपचे पीस आहेत ते चिटकत नाही. ठीक आहे, आपल्याला मार्केटमध्ये किंवा हॉटेलमध्ये वगैरे मिळतात ना ते कलरचे असतात, कारण त्यात फूड कलर यूज केलेला असतो, आर्टिफिशियल कलर. आपण आता घरीच खाणार आहोत, त्यामुळे आपण इथे कलरचा वगैरे वापर नाही करणार आहोत.
बरोबर.
सो कमी गॅसवर आपण आता हे लॉलीपॉप तळून घेतोय. कमी गॅसवर म्हणजे चुलीवर. इथे आपले लॉलीपॉप तयार झालेत. आता अजून एक बॅच फक्त तळायची आहे, की मग आम्ही खायला बसू. हे लॉलीपॉप फ्राय करून झाले ना की मग नंतर चिकन तंदूर करायचंय, त्याचं मॅरिनेशन करायचंय.
आता हे जे उरलेले लॉलीपॉप आहेत ते सुद्धा मी टाकून घेते. लॉलीपॉप आमचे तयार झालेत. आता आधी हे लॉलीपॉप खातो आणि मग नंतर चिकन तंदूरची तयारी करते. खूप भूक लागले, त्यामुळे आधी आम्ही लॉलीपॉपवर ताव मारतोय.
Cheers cheers.
हा.
Cheers.
या लॉलीपॉप खायला. ते असं बोल, हा बोलशील ना, लाजू नको ना, बोल ना.
दिसती ओव्हर ऍक्टिंग चालू आहे तिची.
तिकडे बघ.
घे.
परत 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 काहीतरी बोलला.
कसं लागतं सोनू? मस्त.
दात दाखव ना.
तुझा असा अपमान नाही करायचा. लॉलीपॉप खाऊन झाले, आता आम्ही तंदूरची तयारी करतो. मी मगाशीच इथे तंदूरसाठी विस्तव केली होती, तर ती परत एकदा पेटवावी लागेल. इथे आपण चिकन तंदूरची तयारी करतोय. सर्वप्रथम आपण मॅरिनेट करून घ्यायचंय. मीठ लावून घेऊयात. आमची मुलं पण आलीत आता.
परफेक्ट टाइम आला का?
परफेक्ट टायमावर आलेत लॉलीपॉप खायला. लॉलीपॉप खाते, द्या त्यांना.
इकडे इकडे. नाही.
दही घालून घ्यायचंय. एक छोटी वाटी दही आणलेली ती संपले. आता अद्रक लसूणची जी पेस्ट आहे ती घालून घ्यायची. हळद घालून घेऊया. हा माझा घरातला आगरी कोळी मसाला आहे. आम्ही प्रत्येक भाजीमध्ये हा यूज करतो. मी सगळ्यातच यूज करते. बिर्याणी असो, सांबर असो, काहीही कोणत्याही प्रकारची रेसिपी असो, मी हा मसाला आमचा घरातला यूज करतेच. थोडासा चिकन मसाला घ्यायचा आहे. आणि हा माझ्या घरातला म्हणजे घरी आणलेलाच होता. तंदूरसाठी जो आपण यूज करतो ना तो मसाला आहे, तंदूर मसाला आहे, एकदम मस्त आहे. तो घ्यायचा आहे थोडा. सगळं आता मिक्स करून घेऊयात हे.
तुझ्या जमिनीवर काय बरं? तुझ्या जमिनीवर काय बरं?
इथे आपले लेग पीस तयार झालेले आहेत. तर आता हे खायला घेतो. अर्धे मी तव्यात टाकलेत. तव्यात थोडे फ्राय झाले की पुन्हा इकडे शेकायला लावेल, म्हणजे ते असे बार्बिक्यू टाईप होईल. घरून मी बटर आणलंय, याला बटर लावून घेते आणि आम्ही एन्जॉय करतो. या तुम्ही पण खायला.
घे.
बटर लावून घेऊयात, लगेच वितळते, खूप गरम आहेत. आता आम्ही हे खायला घेतो. बटर लावून झालं, इतकं छान सुगंध येतो ना, काय सांगू, कधी खातो असं झालं. आता आम्ही हे एन्जॉय करतो, तुम्ही या खायला. मला राहू दे चुलीला. आता ही सेकंड बॅच तंदूर मी ठेवले. आता तरी आम्हाला खायला मिळतं की नाही काय माहिती. फर्स्ट बॅच तर मुलांनीच फर्स्ट केली. तंदूरचा मसाला इतका टेस्टी झालाय ना, खूप छान लागतो.
तरी तुम्ही उपायला नाही तुका खा बंदूक खा.
चार्जिंग झाले सोनूची.
घे दीदी, चालू कर रे. दिवसभराची आमची पिकनिक इथे आता पूर्ण झालेली आहे. मंदिराच्या मागचा थोडा परिसर अजून फिरायचा आहे, तो पण तुम्हाला दाखवायचा होता, पण काय झालंय, चार्जिंग अगदी उतरले, 9% उरले, म्हणून आता मी ब्लॉग इथेच एंड करते. Bye bye.